काय विषय सुचना, तर त्या सरांच्याकडे बघितल्यानंतर मला सुचलं की चला बॉडी लँग्वेज. मित्रांनो कसं आहे, एक कॉन्फिडंट माणूस त्याचं बॉडी लँग्वेज कॉन्फिडंट असते, बरोबर की नाही? मग बऱ्याच वेळा आपल्याला कॉन्फिडन्स नसतोय, आपलं बॉडी लँग्वेज डिम पडते. पण लक्षात घ्या, जाणीवपूर्वक जर तुमचं बॉडी लँग्वेज कॉन्फिडंट जर तुम्ही ठेवलं तर मनामध्ये आपोआप कॉन्फिडंट विचार यायला लागतात. तुमच्या मनामध्ये जसं तुम्ही विचार करताय तेच तुम्ही अट्रॅक्ट करत असताय. What you think you attract, माहिती असेल तुम्ही. तर म्हणून जाणीवपूर्वक आपल्याला बॉडी लँग्वेज कॉन्फिडंट ठेवायला पाहिजे, कॉन्फिडंट ॲटिट्यूड ठेवायला पाहिजे, तुम्ही तसं बसायला पाहिजे, तर ते तुमच्यामध्ये तशा प्रकारचे पॉझिटिव्ह विचार यायला लागते. तीन गोष्टी महत्वाच्या सांगतो. तुम्ही काय विचार करताय त्याचा तुमच्या शरीरावर पण परिणाम होत असते, तुमच्या जीवनावर होत असते, तुमच्या मनावर होत असते, आसपासच्या वातावरणावर पण होत असते. हे उदाहरणासहित देऊ शकतो, त्याचा डेमो पण मी एखाद्या मिनिट राहिला तर देईन. पहिलं लक्षात घ्या, तुम्ही काय विचार करताय त्याचा तुमच्या शरीरावर परिणाम कसा होतोय बघा. समजा मी एखाद्या माणसाला हिप्नोटाईज केला आणि त्याला सांगितलं जर तुला गुदगुल्या व्हायला लागल्यात तर मी टच न करता त्याला गुदगुल्या होतोय. तुम्ही एखादा डेमो सुद्धा बघितला असेल. एखाद्या माणसा, आता समजा आहे एखादी स्त्री ज्याला प्रसाद करायचे, सत्यनारायण पूजेचा प्रसाद तुम्ही सगळ्यांनी खाल्ला असेल. सत्यनारायण पूजेचा प्रसाद खाल्ल्यानंतर तुमच्या मनामध्ये काय विचार, वा मस्त प्रसाद आहे असं म्हणतोय ना आपण, कारण तो सात्विक भावनेनं त्या स्त्रीने बनवलेला असते. पण ती स्त्री नवऱ्याला डबा करताना खाऊ दे एकदा आणि जाऊ दे तोंड घेऊन, या भावनेने जर केला असेल तर त्याला तो डबा सुद्धा खायला सुद्धा होय की नाही मॅडमला माहिती आहे. म्हणून लक्षात घ्या, आपण काय करतोय त्याचा त्याच्या वातावरणावर पण परिणाम होत असतोय. एखाद्या तुम्ही जर बघितलं असेल, एखाद्या स्मशानभूमीमध्ये वातावरण कसं असते समजा की तिथं रडायचं वातावरण, त्यामुळे आपल्या प्रत्येकाच्या मनामध्ये बेचैनीच येते. एखाद्या प्रेत जाण्यानंतर आपण असं म्हणत नाही आता बसा इथंच शिकूयात 5 मिनिटं, तसं इथं होत नाही. आपण काय करतोय, पुढे जाऊन 5 मिनिटं तिथे चहा पीत थांबणार, खरं तिथं 5 मिनिटं बसायला नको वाटते. आपण एखाद्या दवाखान्यामध्ये एखादा पेशंट बघायला गेलं की थोडंसं बोलत वाटते चला आता जाऊया का, तर तिथं रेस्टलेस वातावरण आहे, त्याचा आपल्या मनावर परिणाम होत असतोय. त्याच्याबरोबर तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये जर गेला, एखाद्या मठामध्ये गेला, दर्शन घेतल्यानंतर लगेच मांडी घालून 5 मिनिटं बसू वाटते का, तर तिथं त्या प्रकारचं पॉझिटिव्ह एन्व्हायरमेंट असते. हे एन्व्हायरमेंट तिथं अनेक लोक जे जातात श्रद्धेनं भावनेतून, त्या विचारातून ते एन्व्हायरमेंट तयार होत असते. आपल्या डोक्यातून न दिसणाऱ्या विचारांची फ्रिक्वेन्सी व्हायब्रेट होत असते, ती फ्रिक्वेन्सी आपली इथं आसपास असते. म्हणून आपल्या संगतीचा पण आपल्या जीवनावर परिणाम होत असतो. विचाराचा शरीरावर परिणाम होतोय, मनावर परिणाम होतोय, वातावरणावर परिणाम होतोय, आपल्या संपूर्ण जीवनावर पण परिणाम होत असतोय. शंका घेऊन केलेल्या कुठल्याही प्रयत्नाला कधी यश येत नाही, मी नेहमी सांगत असतो. म्हणून मनामध्ये शंका नसावी. एखाद्या मिनिटाला असेल तर डेमो करू काय विचारता कसं जीवनात बघा. बघा सगळ्यांनी पोझिशन मध्ये बसा. आता असं नाही तुम्हाला काही कोणाला हिप्नोटाईज करणार नाही, फक्त दाखवतो. सगळ्यांनी दोन्ही हात असं घासा. माझा जरा घसा बसलेला आहे. दोन्ही हात असं घासा, डोळे बंद करा.
आणि मनामध्ये असं विचार करा की दोन्ही हात एकमेकाला घासल्यानंतर हातामध्ये चुंबकीय एनर्जी तयार होत आहे, मॅग्नेटिक एनर्जी तयार होत आहे असं विचार करा. हा हात गरम होत जाईल, हातामध्ये मॅग्नेटिक एनर्जी तयार होत जाईल. आणि दोन्ही हात समोर धरायचा, डोळे बंद ठेवा आणि दोन्ही हात समोर धरा, समांतर अंतरावर समोर धरा, एकमेकाकडे दोन्ही हाताचं फेस करा आणि मनामध्ये असं विचार करा की दोन्ही हात एकमेकाकडे आपोआप खेचले जात आहेत, ओढले जात आहेत, एकमेकाकडे खेचले जात आहे असं विचार करा. जे होतंय ते होऊ द्यायचं आहे. दोन्ही हात एकमेकाकडे खेचले जात आहेत, एकमेकाकडे ओढले जात आहेत. डावा हात उजव्या हाताला आपल्याकडे ओढतोय, उजवा डाव्या हाताला आपल्याकडे ओढतोय आणि दोन्ही हात एकमेकाकडे चाललेले आहेत. हा, दोन्ही हात एकमेका जवळ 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 जात आहेत, एकमेकाला टेकायला बघत आहेत, चिकटायला बघत आहेत, एकमेकाच्या जवळ जात चाललेले आहेत आणि हळूहळू दोन्ही हात एकमेकाला टेकत चाललेले आहेत आणि दोन्ही हात टेकल्यानंतर चिकटत चाललेले आहेत. असं विचार करा की दोन्ही हात एकमेकाच्या जवळ चाललेले आहेत आणि दोन्ही हात हे ज्यांचं ज्यांचं एकमेकाला टेकलंय त्याने हात दाबायचा आणि मनामध्ये असं विचार करायचं की दोन्ही हातामध्ये एक फेविक्विक लावलेलं आहे, फेविक्विक दोन्ही हातामध्ये फेविक्विक लावलेला आहे असं विचार करा. आणि फेविक्विकमुळे हात चिकटत चाललेला आहे. हात दाबत चला, दाबा अजून, दाबा अजून, दोन्ही हातात एकमेकाला चिकटत चाललेला आहे. फेविक्विकमुळे दोन्ही हात एकमेकाला चिकटत चिकटत चाललेले आहेत आणि हात घट्ट चिकटून बसलेले आहेत. आता फेविक्विकमुळे हात घट्ट चिकटून बसलेला आहे, फेविक्विक कडक झालेला आहे. एक मोठा श्वास घ्या, हात घट्ट चिकटल्याचं फील करा. आणि आता ट्राय करून बघा दोन्ही हात सेपरेट करण्याचा हळूहळू. आता हळू डोळे उघडा सगळे. बरं, तुम्हाला आता ज्यांना ज्यांना जाणवलं, कुणाला जाणवलं हात जवळ हात कोणाला झालं आहे की नाही? आणि साहेबांना चिकटूनच बसलं आहे की नाही? फक्त मी काहीच केलं नाही, फक्त तुम्ही विचार केला आणि तुम्ही जे विचार केला त्याचा तुमच्या बॉडी परिणाम झाला. ठीक आहे, thank you sir.
Thank you sir.